मालवणच्या राजकोट किल्ल्यावरचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला आणि त्यानंतर राज्यातलं राजकीय वातावरण ढवळून निघालं. पुतळा नेमका का कोसळला याचं मुख्य कारण अजूनही स्पष्ट झालेलं नसलं तरी आंदोलनं, आरोप प्रत्यारोप, टीका ते अगदी राजकोट किल्ल्यावरच राडा या सगळ्या गोष्टी ठळकपणे समोर आल्यात. विरोधकांनी या मुद्द्यावरून सरकारला टार्गेट केलंच आहे, पण राज्यातल्या महायुती सरकारची कोंडी झाली आहे ती सरकारमधल्याच नेत्यांमुळं. सत्तेत सहभागी असणाऱ्या अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं केलेलं आंदोलन असेल, खासदार नारायण राणे आणि मंत्री दीपक Kesarkar यांनी केलेली विधानं असतील, यामुळं महायुती सरकारच कसं अडचणीत सापडलंय. सरकारमधल्याच नेत्यांमुळं सरकारची कोंडी झाली आहे का, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. पुतळा कोसळण्याची दुर्दैवी घटना घडल्यानंतर राज्यातल्या नागरिकांनी आणि विरोधकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या. डिसेंबर 2023 मध्ये उद्घाटन झालेला पुतळा फक्त 8च महिन्यात कसा काय कोसळला असा सवाल केला गेला. विरोधकांनी यावरून राज्य आणि केंद्र सरकारला लक्ष्य केलं. लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर पुतळा उभारण्याची घाई करण्यात आली असा आरोप करण्यात आला. सरकार विरोधात ठिकठिकाणी आंदोलनं झाली. सरकारमधल्या नेत्यांच्या राजीनाम्याची मागणीही करण्यात आली. भ्रष्टाचाराचे आरोपही झाले. एका बाजूला विरोधकांनी सरकारला धारेवर धरलं होतं, पण दुसऱ्या बाजूला सरकारची अडचण झाली ती सरकारमधल्याच नेत्यांच्या भूमिकेमुळं आणि त्यांनी केलेल्या वक्तव्यांमुळं. महाविकास आघाडीनं सरकारविरोधात आंदोलन पुकारलेलं असतानाच सत्तेत असणाऱ्या अजित पवार गटानं महाराष्ट्रभर आंदोलनाची हाक दिली. या घटनेबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राज्याची जाहीर माफी मागितली होती, पण त्यानंतर अजित पवार गटानं राज्यभरातील छत्रपतींच्या पुतळ्यांजवळ गुरुवारी 1 तास मूक आंदोलन करण्यात येणार असल्याचं जाहीर केलं आणि त्यानंतर ठिकठिकाणी आंदोलन सुद्धा पार पडलं. अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी अप्रत्यक्षपणे आपल्याच सरकारवर टीका केली. महाराष्ट्राचा इतिहास ज्या नावानं दैदिप्यमान बनवलाय त्याच राजांचा पुतळा कसा कोलमडून पडावा, आणखी मोठा पुतळा उभारताय, मात्र ज्याला कंत्राट दिलं त्याची गुणवत्ता का तपासली नाही, हे चित्र वेदनादायी आणि असह्य आहे. कोणत्या तोंडानं माफी मागावी अशी खंत मिटकरींनी व्यक्त केली. तर अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी बुधवारी दुपारी परिपत्रक काढून छत्रपतींच्या पुतळ्याची उभारणी करताना अक्षम्य त्रुटी झाल्याचं नाकारता येत नाही. या दुर्घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी आणि भविष्यात अशा दुर्घटना होऊ नयेत याची खबरदारी घेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस राज्यभर गुरुवारी सकाळी 11 ते 12 या वेळेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर मूक आंदोलन करणार असल्याचं स्पष्ट केलं. अजित पवार गटाच्या या भूमिकेमुळे राजकीय वर्तुळातून भुवया उंचावल्या गेल्या. या पुतळा प्रकरणाची जबाबदारी फक्त शिवसेना आणि भाजप यांचीच असून आपला त्याच्याशी काहीही संबंध नसल्याची भूमिका अजित पवार गटानं घेतली आहे का, अजित पवार गट आपली जबाबदारी झटकतोय का, अशा चर्चा झाल्या होत्या.
एका बाजूला पुतळ्याच्या मुद्द्याचं राजकारण करू नका असं आवाहन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करत असतानाच उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या गटानंच आंदोलन केल्यानं सरकारची कोंडी होत असल्याचं दिसून येत आहे. महायुती सरकार आणि विशेषतः भाजपला या घटनेनंतर बॅकफुटला जावं लागलं ते खासदार नारायण राणे यांच्या वक्तव्यामुळं. राजकोट किल्ल्यावरचा पुतळा कोसळल्यानंतर महाविकास आघाडीतल्या नेत्यांनी बुधवारी घटनास्थळी भेट दिली. त्यावेळी ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे, आमदार वैभव नाईक आणि भाजपचे खासदार नारायण राणे, माजी खासदार निलेश राणे आमनेसामने आले. त्यावेळी दोन्ही गटाकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. त्यानंतर दोन्हीकडच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा पाहायला मिळाला. यात काही पोलीस जखमी झाले तर किल्ल्याच्या चिराग पडल्याची घटनाही घडली. पण या सगळ्यात जास्त चर्चा झाली ती नारायण राणे यांनी केलेल्या वक्तव्याची. राणेंनी आक्रमक भूमिका घेत ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना उद्देशून त्यांना येऊ दे, त्यांना आमच्या अंगावर यायला परवानगी द्या, परवानगी दिल्यानंतर मी एकेकाला बघतो, घरात घुसून एकेकाला रात्रभर मारून टाकीन, सोडणार नाही अशी धमकी नारायण राणे यांनी पोलिसांसमोरच दिली. त्यावर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राणे हे आक्रमक नेते आहेत, ते अशी धमकी देणार नाहीत अशी सारवासारव केली. पण या सगळ्यात नारायण राणेंवर प्रचंड टीका झाली. सिंधुदुर्ग हा राणेंचा बालेकिल्ला, त्यांच्याच जिल्ह्यात घडलेली ही घटना. पुतळ्याच्या अनावरण प्रसंगीही राणे आघाडीवर होते. पुतळा पडल्याची घटना घडल्यावर मात्र नारायण राणेंनी काँग्रेसच्या काळात अशा घटना घडत नव्हत्या का असं वक्तव्य केलं. त्यानंतर पुतळा पाहणीसाठी गेलेल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांवर, विशेषतः आदित्य ठाकरेंवर त्यांनी टीका केली. आता ठाकरे विरुद्ध राणे हा वाद काही आजचा नाही, पण पुतळ्याच्या मुद्द्यावरून तो पुन्हा एकदा उफाळून आला. त्यातही राणेंनी पोलिसांना केलेली अरेरावी, एकही जण जिवंत घरी गेला नसता हे वक्तव्य, यामुळं महाविकास आघाडीनं आक्रमक पवित्रा घेतला आणि प्रकरण तापलं. महाविकास आघाडीनं एका दिवसाचा मालवण बंद आणि मोर्चाचं आयोजन केलं होतं. पण आता नारायण राणेंच्या वक्तव्यानंतर मविआनं मुंबईत जोडे मारो आंदोलन आयोजित केलंय. साहजिकच विरोधी पक्षांचं आंदोलन फक्त मालवणमध्येच होणार होतं, पण राणेंच्या वक्तव्यामुळं आणि किल्ल्यावर झालेल्या राड्यामुळं विरोधकांना आयतकोलीत मिळाल्याची चर्चा आहे. कारण त्या राड्यानंतर मुंबई आणि राज्यभर आंदोलन होण्याची शक्यता आहे, ज्यामुळं अर्थातच सरकारची कोंडी होताना दिसू शकतं. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक Kesarkar यांनी केलेलं एक विधानही वादाचा केंद्रबिंदू ठरलं होतं. पुतळा कोसळल्यानंतर केसरकरांनी वाईटातून चांगलं घडायचं असेल, कदाचित त्यातूनही हा अपघात घडला असेल असं विधान केलं होतं. केसरकरांच्या या विधानानं सरकार मात्र चांगलंच अडचणीत आलं. विरोधक आक्रमक झाल्यानंतर केसरकरांकडून आपल्या विधानावर सारवासारव करण्यात आली. आपल्या वक्तव्याचा विपर्यास करण्यात आल्याचा दावाही त्यांनी केला. शिवरायांचा भव्य पुतळा व्हावा अशी सिंधुदुर्गवासियांची इच्छा आहे, त्यामुळे या दुर्घटनेतून भव्य पुतळा उभा राहील यालाच आपण वाईटातून चांगलं घडल्याचं म्हणालो असल्याचं स्पष्टीकरण त्यांनी दिलं. पण तोवर केसरकरांवर चहूबाजूंनी टीका व्हायला लागली होती. Kesarkar यांना ही चांगली घटना कशी वाटू शकते, चांगलं घडावं म्हणून अपघात व्हावा का, असा सवाल त्यांना विचारला जाऊ लागला. सिंधुदुर्ग हा केसरकरांचाही बालेकिल्ला, मग आपल्याच भागात घडलेल्या घटनेबद्दल त्यांनी असंवेदनशीलता का दाखवली, अशी टीका त्यांच्यावर करण्यात आली. त्यात बदलापूरच्या घटनेनंतर शिक्षण विभागाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलं होतं. तेव्हाही मंत्री असलेल्या केसरकरांवर टीका झाली होती. त्यात या वक्तव्यावरूनही Kesarkar आणि सरकार अडचणीत आल्याचं पाहायला मिळालं. वर्षा बंगल्यावर झालेल्या बैठकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दीपक केसरकरांची कान उघडणी केल्याच्या बातम्याही माध्यमांमध्ये प्रदर्शित झाल्या. शिक्षण विभागाच्या अनास्थेमुळे राज्यभरात सरकारची प्रतिमा मलिन होत असून केवळ कारवाईच्या घोषणा नको तर कृती करा, शाळांमध्ये मुलींच्या रक्षणासाठी कठोर उपाययोजना करा, अशी समज मुख्यमंत्री शिंदेंनी केसरकरांना दिल्याच्या बातम्या आहेत. थोडक्यात सरकारमधल्या तिन्ही पक्षाच्या नेत्यांनीच छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळण्याच्या मुद्द्यावरून सरकारची कोंडी केल्याचं चित्र पाहायला मिळतंय. दरम्यान सरकारच्या या कोंडीत विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आणखी एक भर पडण्याची शक्यता आहे. याचं कारण म्हणजे लोकसभा 4 महिन्यांवर असताना राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात आला होता. आता पुतळा कोसळल्यानंतर त्या ठिकाणी आणखी भव्य पुतळा उभारू असे दावे सरकारकडून केले जात आहेत. मात्र पुतळा कोसळल्यानंतर पुतळा घाईत उभारला म्हणून कोसळला असे आरोप सरकारवर केले जात आहेत. वेळ कमी असताना घाईघाईमध्ये काम उरकलं, त्यात भ्रष्टाचार झाला आणि त्यामुळं पुतळा कोसळला अशी टीका विरोधकांकडून करण्यात येते. आता सरकारकडून भव्य पुतळा उभारू असं आश्वासन देण्यात येत असलं तरी 2 महिन्यांवर विधानसभा निवडणुका असताना पुतळा पुन्हा उभारणं कठीण आहे. जर घाई केली तर निवडणुका तोंडावर असल्यानं पुन्हा कामाशी तडजोड केल्याची टीका होईल आणि पुतळा उभारला नसल्यानं महाविकास आघाडीकडून हा मुद्दा प्रचारातही वापरला जाईल. त्यामुळं महायुती कात्रीत सापडल्याची स्थिती निर्माण झाली आहे. अशातच 8 महिन्यात पुतळा कोसळत असेल तर सरकार अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक कसं उभारणार होतं असा प्रश्न उपस्थित होऊ लागलाय. भाजप सरकारकडून समुद्रात 212 मीटर उंचीचा अश्वारूढ पुतळा उभारण्याची घोषणा करण्यात आली. या कामाचं 24 डिसेंबर 2016ला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते समुद्रात जलपूजनही करण्यात आलं. या स्मारकासाठी 3643 कोटींचं कंत्राट L&T कंपनीला देण्यात आलंय. मात्र गेल्या 7 वर्षांपासून हे काम रखडलेलं आहे. अनेक परवानग्या कोर्टाच्या अखत्यारीत आहेत. त्यामुळं केवळ मतांसाठीच या घोषणा होत्या का असा आरोप सरकारवर होऊ लागलाय. लोकसभेत झालेली पिछेहाट विधानसभेत भरून काढण्यासाठी राज्य सरकारनं प्रयत्नांची पराकाष्ठा सुरू ठेवली आहे. लाडकी बहीण योजना, लखपती दीदी, PM शेतकरी महासन्मान योजना आदींचा प्रचार आणि प्रसार धडाक्यात सुरू आहे. पण आधी बदलापूरमध्ये घडलेली घटना आणि त्यानंतर छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर लोकांकडून व्यक्त केला जाणारा संताप आणि त्यातही सत्तेतल्या पक्षाचं आंदोलन आणि सत्तेतल्याच नेत्यांची विधानं यामुळं महायुती सरकारला ही कोंडी फोडण्याच्या आव्हानाला सामोरं जावं लागणार आहे. या घटनांबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.